नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. प्रियकराच्या मदतीनं पत्नीनं पतीचा खून करून मृतदेह स्मशानभूमीत पुरला. 7 दिवसानंतर फुटली खुनाला वाचा. पोलिसांकडून पत्नी आणि प्रियकरासह 5 जणांना अटक. राज्य शासनाचा मोठा निर्णय. शासकीय प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी आता 500 रुपयांच्या स्टॅम्पची गरज नाही. सलग 10 दिवसाच्या घसरणीनंतर शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स 740 अंकांनी तर निफ्टी 254 अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांची 8 लाख कोटी रुपयांची कमाई. लाईन बाजार इथल्या झूम प्रकल्पातील कचऱ्याच्या ढिगांना पुन्हा एकदा आग. काळ्याकुट्ट धुरामुळे स्थानिक नागरिकांचा गुदमरला जीव. महापालिकेच्या अग्निशमन दलाची कसोटी. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींना 7 मार्चपर्यंत मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. तूर्तास तरी 2100 रुपये देण्याचा कोणताही प्रस्ताव नाही.